सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. जामखेडच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप झाला असून राष्ट्रवादीचे युवा नेते व जामखेड नगर परिषदेचे नगरसेवक पवनराजे राळेभात यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकला आहे. आमदार राम शिंदे यांच्या नेतृत्वात विश्वास दाखवत राळेभात यांनी भाजपात जाहीर प्रवेश केलाय. दरम्यान पवनराजे राळेभात यांच्या भाजप प्रवेशाने आमदार रोहित पवार यांना मोठा धक्का मानला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा जामखेड शहरातील प्रमुख चेहरा असलेले पवनराजे राळेभात यांचा शहरात मोठा समर्थक वर्ग असल्याने जामखेड शहरात भाजपाची ताकद वाढणार आहे. तर राळेभात यांच्या भाजप प्रवेशाने राष्ट्रवादीला पुन्हा एकदा मोठे खिंडार पडले आहे. राहुरी येथील वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी ahmednagar जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनाला जिल्हाभरातून राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती पाठिंबा देण्यासाठी येत आहे. पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके यांनी या आंदोलकांची भेट घेऊन पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी आमदार निलेश लंके यांनी आंदोलक महिला वकिलांकडून माहिती घेऊन वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर लागू करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी लंके यांनी सांगितलं आहे. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथे ऊस तोडणीनिमित्त वास्तव्यास असलेल्या ऊस तोडणी मजुरांच्या दोन झोपड्या बुधवारी सकाळी 8:45 वाजेच्या सुमारास आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या आहेत. या कुटुंबाचे अंदाजे 1 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. नागरिकांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे शेजारी असलेल्या 15 ते 18 झोपड्या आगीपासून बचावल्याची मोठी वित्तहानी टळली आहे. मेहराबाद अवतार मेहरबाबांच्या समाधीस्थळी 5व्या अमरतिथी सोहळ्यात सुमारे 60,000 भाविकांनी बुधवारी दुपारी 12 पासून 15 मिनिटे मौन पाळले. मंगळवारपासून अमरतिथी सोहळा सुरू झाला असून लाखाहून अधिक मेहरप्रेमी मेहरबाबाला आले आहेत. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील असणाऱ्या खांबेवरवंडी शिवाराच्या रस्त्याच्या वरून जाणाऱ्या विद्युत वाहिनीला ऊसाच्या ट्रकचे घर्षण झाल्याने ट्रक पेटला, तर विजेच्या धक्क्याने चालक जागीच ठार झालाय. शेजारी चिखल ठाणे येथून ट्रक ऊस भरून संगमनेर साखर कारखान्याकडे जात होता. खांबे वरवंडी शेजारीवरील रस्ता ओलांडून गेलेल्या विद्युत वाहिनीला ट्रकचे घर्षण झाल्याने संपूर्ण ट्रकमध्ये वीज प्रवाह उतरला. त्यामुळे ऊस ट्रकने पेट घेतला व चालक संतोष मोठे विजेचा धक्का लागून जागीच मृत्युमुखी पडले. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आढाव वकील दाम्पत्य हत्या प्रकरणातील पोलिसांनी आरोपींना 2 किलोमीटर पायी फिरवलंय. नदी पात्रात फेकलेले पर्स पोलिसांनी जप्त केले असून कारमध्ये पर्समधील वस्तू मिळवल्याची माहिती पोलिसांकडून समजली जाते. धनगर आरक्षण प्रश्नी यशवंत सेनेतर्फे 17 फेब्रुवारी रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मगाव चौंडी ते मुंबई अशी पदयात्रा काढण्यात येणार आहे. 22 फेब्रुवारीला मुंबई आझाद मैदानावर धनगर आरक्षण प्रश्नी बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. शेतात जाण्यासाठी शेताच्या शेतकऱ्यांकडून होणारा त्रास आणि घेतलेल्या पैशासाठी वारंवार दम देत असल्याने नैराश्यातून हौशीराम राघू लाटे यांनी आत्महत्या केली. या प्रकरणी 5 आरोपींना बेलवंडी पोलिसांनी अटक केली आहे. लोकसभा निवडणुकीनिमित्त एका इमारतीतील 5 किंवा जास्त मतदान केंद्र असलेल्या केंद्राची पाहणी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी भानसिवरे जिल्हा परिषद शाळेला भेट दिली आहे. लोकसभा निवडणूक मतदान काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी त्यांनी ही भेट दिली आहे. राहुरी तालुक्यातील आढाव दाम्पत्याच्या निर्घृण हत्या प्रकरणाचा खटला ahmednagar येथे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, तसेच SIT यंत्रणेकडून तपास केला जावा आणि त्यासाठी विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करावी, वकील संरक्षण कायदा त्वरित मंजूर करावा अशा मागण्या राहता तालुका वकील संघाने अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्या आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.